शहीद जवान अमर रहेच्या घोषणा देत शोकाकुल वातावरणात शेकडो नागरिकांनी अश्रुनयनांनी दिला अखेरचा निरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील घोडलेपाडा येथील रहिवासी व भारतीय सैनिक दलातील सी आर पी एफचे वीरमरण प्राप्त झालेल्या शहीद जवान मेजर जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात त्यांच्या मूळ गावी घोडलेपाडा येथील एका मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी शेकडो नागरिकांनी अश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी लष्करी जवानांच्या पथकात हवेत बंदुकीच्या तीन फायरिंग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. राजस्थान अजमेर ह्या ठिकाणी कार्यरत असताना मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून गावाकडे निघाले असताना सोमवारी दहा जून रोजी अपघात झाला होता. त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसरातील गावावर शोककळा पसरली. गाव व परिसर या परिसर या घटनेने सुन्न झाला आहे. यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डाचे अधिकारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, असलोद पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार अशोक कोळे, जितेंद्र ईशी, मिथुन सिसोदे, विक्की पाटील, सीताराम पवार, विक्की पाटील, अमित पाटील पटले, अनिल अंबामरे, माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे, माजी सैनिक दीपक पवार, माजी सैनिक पांडुरंग पवार, प्रकाश पवार, सरपंच प्रशांत पटले, पोलीस पाटील दशरथ पवार, तोताराम आहिरे, विविध अधिकारी व पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेजर रमेश वसावे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्करी जवानांनी हवेत बंदुकीच्या तीन तीन फायर बंदुकीच्या तीन फायरिंग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. रमेश मेजर रमेश वसावे यांची दोन मुले आहेत. तन्मय रमेश वसावे इयत्ता आठवी व नैतिक व नैतिक रमेश वसावे इयत्ता सहावी यांनी वडिलांना मानवंदना देत असताना सांगितले की माझे वडील देशसेवेत होते, आज शहीद झाले आहेत. मलाही पुढे सैन्यदलात जाऊन देशसेवा करायची आहे अशी इच्छा व्यक्त केली. एमडीटीव्हीसाठी संजय मोहिते, शहादा प्रतिनिधी.
रमेश वसावे.
अ, कितवीमध्ये आता?
सहावी.
अ, तर मोठा होऊन तू काय होणार आहे?
मिलिटरीमध्ये.
आर्मीमध्ये जाणार?
हा.
म्हणजे तुझ्या वडिलांसारखं तू पण नाव देशासाठी कमवणार.
हो.